आता आपण ऐकणार आहात About Behaviourism आणि B F Skinner. लेखक Deepa Deshmukh, वाचक Deepti Dandekar. आधुनिक विज्ञानामुळे आणि तंत्रज्ञानामुळे चांगला समाज तयार होणं शक्य आहे आणि असा समाज तयार झाल्यावर स्वतःच्या इच्छेनं वाढत्या लोकसंख्येला तो आळा घालेल आणि पर्यावरणाला नुकसान पोहोचवणाऱ्या गोष्टींवर निर्बंध घालेल असं स्किनर यानं आत्मविश्वासानं जाहीरपणे म्हटलं होतं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्यानं लिहिलेलं About Behaviourism हे पुस्तक खूपच लोकप्रिय झालं. एक मोठा अमेरिकन बिहेवियरिस्ट म्हणून B F Skinner हा मानसशास्त्रज्ञ जगात खूप गाजला. अजूनही शिक्षण आणि मानसोपचार या शाखांमध्ये स्किनरच्या थिअरीज वापरल्या जातात. जीन पियाजे या मानसशास्त्रज्ञाच्या खालोखाल प्रभावशाली मानसशास्त्रज्ञांमध्ये दुसरा क्रमांक बी एफ स्किनरचा लागतो. कोणतीही तत्व आणि मानसशास्त्रीय विचारप्रणाली प्रयोगांच्या आधारेच मांडायला हवी असं स्किनरचं ठाम मत होतं. मन, विचार, स्मृती वगैरे गोष्टी खऱ्या अस्तित्वातच नसतात. त्यांच्यावर फारसा विचार करू नये. त्यांच्याविषयी काही आपल्याला कळणारही नाही. त्या आपण फक्त भाषेच्या सोयीसाठी वापरतो. आपल्याला फक्त बाहेरून काय केलं, स्टिम्युलस ए म्हणजे त्याची काय प्रतिक्रिया, रिस्पॉन्स बी मिळेल याचाच अभ्यास करता येतो. बाकी काही करताही येत नाही आणि करूही नये असं स्किनर म्हणायचा. स्किनरनं आपल्या प्रयोगांसाठी खूप वेगवेगळी यंत्र आणि उपकरणं तयार केली. अजूनही आज जगभरात स्किनरनं आपल्या यांत्रिकी कौशल्याचा उपयोग करून चांगला बनवलेला
Sample complete. Ready to continue?